पिल्लू, तुला जेवायला नको का? असाच भूक नाही लागली तुला? अरे बापरे. इथून वॉटरफॉल बघ, मस्त वाटतं. आज सगळं काम मलाच करावं लागतंय. पाहू शकता तुम्ही केवढं खोबरं किसलंय मी आणि नारळ पहा केवढा बनला मोठा आहे. आणि मी या वेळीने किसलं, खवणलं खवणलं, खवणता खवणता नाकी नऊ आले. आता पुढची तयारी करायची आहे. आज खूपच गडबड आहे, पाहू शकता. ताई मदत करते, आई पीठ उकडते, उकडवते उकडवते. हे मोदकाचं पीठ आहे आणि आता मस्त नरम लुसलुशीत मोदक करायचे आहेत. बाजूला हे आता खोबरं पण आहे किसलेलं, हे सगळ्यात मोठं काम. हां, आता याचं हे बनवायचं ना मोदकाचं, काय म्हणतो आपण, पुरण. तर लवकर लवकर कर. हम्म, झालं, शिजलं.
हो, झालं झालं.
हां,
थुम थुम थुम.
तुझं काय चाललंय? थुम थुम थुम. हा चाललंय काय? आई भाजी कसली बनवते मग? भाजी सफेद वाटाण्याची. काय म्हणते?
भोपळ्याची पण बनवायची आहे, कधी बनवणार ती?
बनवूया, मी मदत करते तुला. सगळे आपापल्या कामात बिझी आहेत, कामं वाटून दिलेली आहेत. पाऊस काय जायचं नाव घेत नाही. चला, भोपळा कापून झालेला आहे. भोपळा पण कापायचं मोठं काम.
होय.
हात जरासा आजारी सटकला, कापला की झालं कल्याण. भोपळा कापून झाला. आता गूळ किसायचा आहे.
त्या पिशवी
ओके, आता गूळ किसायचा आहे.
हा पिशवी घे.
आई असत ना? बापरे, हे पण किसायचं मोठं काम. जरा जरी हात सटकला की झालं काम. आता मी भाजी एका विळीने कापलेली आहे भोपळ्याची आणि आता या दुसऱ्या विळीने मी गूळ किसते. गूळ असा बारीक करते विळीवर. खोबरं आणि त्याच्यात गूळ किसलेलं टाकलंय आणि आता ते थोडंसं करून घेते. म्हणजे गूळ असं विरघळलं पाहिजे ना याच्यामध्ये. <laughs> बस.
मी दोन प्रकारचे मोदक बनवते. एक असा जवळजवळ पाकळ्या करून आणि एक अशा उभ्या उभ्या पाकळ्या, तुम्हाला दिसत जवळ पाकळ्या करून केले. आज कोणी मदतीला नाहीये, एकटीलाच करायचंय. पाहू शकता मोदक. आता असे मला पटापट बनवायचे, बनवूया आपण. तुम्हाला थोडासा वेगळ्या टाईपचा मोदक बनवते. आता हा कसा जवळजवळ पाकळ्या करून मी केलाय ना, आणि हा लांब लांब पाकळ्या करून दाखवते तुम्हाला. पण त्याच्यासाठी नाही, पुरी जी आहे ना ती थोडीशी खोलगट आणि मोठी पाहिजे. हे हे ना अशी मी लांब घेते, अशी खालपर्यंत. त्याचा आकार थोडासा वेगळा आहे. आणि हे मला कोणी शिकवलेलं नाही आहे, मी स्वतःहूनच ट्राय करून करून लहानपणापासून मला आवड आहे आणि हे मी मोदक बनवायला शिकले लहानपणीच. पाहू शकता. आता पटापट बनवून घेऊया. चला, हे अशा उभ्या हे ठेवून मी पाहू शकता. आमचा शुभम बाबू पण बनवतो मोदक. वाटाण्याची भाजी, मोदक वगैरे आता सर्व तयार आहेत. आणि आमच्याकडे पाहुणे मंडळी पण आले. पाहुणे मंडळी म्हणजे माझा मामा आलेला आहे, मामाचा मुलगा छोटा बाबू, याला तुम्ही ओळखताच नेहमी, न्याय बाबू. आणि अश्विनीचे आई वडील आलेले आहेत. त्याचप्रमाणे हे इकडे काय होत आहे, भात. आता आरतीला भरपूर माणसं आहेत. आज आरतीसाठी खूप सारी माणसं आलेली आहेत, खूप सारी माणसं आहेत. नेहमी इनमीन तीन किंवा चारच माणसं असतात. आणि आज सगळ्यात मोठा पाहुणा पण आलेला आहे, तो आज आरती करणार आहे, ढोलकी वाजवणार आहे. बघा केवढा मोठा टिळा लावलेला आहे, त्याला आवड आहे टिळा लावायची. <laughs>
सर्वे पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुरात मात्रे मा कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित परात गौरी दर्शन मात्रे मा कामना.
जय देव लंबोदर पीतांबर प्रेमर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा कपाळे सदना, संकटी पावावे देवाने रत्ना, सुरवर वंदना जय देव जय देव. जोडा येते हाती मोदक लाडू घेऊन या काती, भक्ताचे संकटी धावून पावती, दास केला समयी देवे मोठा पंत केला, इंद्र येऊनी माळा काळा लावण्य श्री भक्ताची बाळा. देव जय श्री शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नयन विशाळा, अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा, तुझे देव नाही नाही श्रमले परंतु न भुलावे काय प्रवाही, हेतु भक्ता लागे पाऊस नाही. जय देवी जय देवी परमेश्वर वरद तारक संजीवनी, जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी. थोडी बापाशा अंबे तुझ वाचोने कोण पुरविलाशा, चरणी वाही भीमा उत्तरी जगा, जय देव जय देवी जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या भावे जुनगा, जय देव जय.
ए हो विठ्ठले माझे माऊली, ए हो विठ्ठले माझे माऊली.
त्वमेव माता पिता त्वमेव,
त्वमेव बंधु सखा त्वमेव,
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव,
त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा
मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा करुणे स्वभावा, करोमि यत्नं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. मोरया रे
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मो मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
प्रसाद. थोडासा निवांत वेळ मिळाला ना, पाऊस नसला ना आणि असं मोकळा वेळ असेल. आता थोडासा पाऊस कमी आहे म्हणून पाण्याचा प्रवाह अ, कमी झालाय, ना तर खूप पाणी असतं इकडे. तर अ, छान वाटतं. हा, भिजू दे भिजू दे. इथून वॉटरफॉल बघ, मस्त वाटतं.
पंगत बसलेली आहे. पाहिजे हर्षदा तुला, शुभमला पापड द्या. पिल्लू तुला जेवायला नको का? असाच भूक नाही लागली तुला? अरे बापरे. मोदक?
मोदक पाहिजे कोणाला?
हा
काय
मोदक
मोदक दे त्यांना, दे त्यांना मोदक.
बस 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 बस.
वाढपी सर्वांच्या शेवटी बसतात आणि मी सुद्धा बसलेली आहे जेवायला. जेवण मीच आम्हीच बनवले, म्हणजे मी स्तुती नाही करणार. जेवायला या.
हा, थोडं पुढेच पाहिजे ना, उलट कसं? हा, सोड सोड, थांबा एक मिनिट.
हा
हा सोड.
बापरे, हळू हा मामा.
हा हा. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या. चला
मोरया.
मोरया.
गेल्या वर्षी आला होत्यापासून आता
बाप्पाला घेतले ना मांडीवर. जा तुम्ही, आम्ही चालत येतो. आम्ही चालत येऊन पण तुमच्या बरोबर पोहोचलो.
वाट बघतो आम्ही, काय चुकलेच काय.
बोटने जाऊया आता. कुठे जायचं बोटने आपल्याला?
आता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती.
कामना पूर्ती दुनिया जय वाहे जय देव जय देव नीळकंठ नाम जय देव जय देव रूप तुझे प्रेमी आलिंगन आनंद पूजन भाविया देवा केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवा.
बाबू जर
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या. मोरया मोरया, लवकर या. बस ना, खूप पुढे गेले. हे बस, हे बस बस.
पाय खाली रुततात.
मामाला स्विमिंग करता येतं? बाप्पा कधी आले आणि कधी गेले कळलं पण नाही. आणि आता बाप्पा गेले त्यामुळे घर मात्र आता खाली खाली वाटणार आहे एकदम, आणि खूप असं मनाला दुःख होतंय. पण आपण वाट पाहूया बाप्पांची, पुढच्या वर्षी येतीलच बाप्पा आपल्या घरी. तर मी हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करते. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.